कडेगाव तालुक्यातील राजकीय क्षेत्रातून महत्त्वाची बातमी समोर येत आहे. हर्षवर्धन कदम यांनी हिंगणगाव बुद्रुक किंवा तडसर पंचायत समिती गणातून लढावे अशी जोरदार मागणी कार्यकर्त्यांकडून होत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून कदम हे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत. माजी आमदार मोहनरावजी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार विश्वजित कदम व शांताराम कदम यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या ताकदीने विविध सामाजिक उपक्रमांमध्ये सहभाग घेऊन सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम हर्षवर्धन कदम यांनी केले. लोकांच्या अडीअडचणी असो किंवा प्रशासकीय कार्यालयातील कामे असो, हर्षवर्धन कदम यांच्या माध्यमातून अनेकांना न्याय मिळालाय. कदम यांना उमेदवारी मिळाली तर लोकांचे प्रश्न आणि त्या भागातील विकासाला अधिक गती मिळू शकते. म्हणूनच या ठिकाणी असणारे कार्यकर्ते हर्षवर्धन कदम यांना उमेदवारी द्यावी यासाठी डॉक्टर विश्वजित कदम यांच्याकडे साकडे घालणार आहेत. यासाठीच कार्यकर्त्यांनी डॉक्टर विश्वजित कदम यांची भेट घेणार असल्याचे देखील सांगितले. कदम कुटुंबातील युवा नेता आता पुन्हा निवडणुकीच्या मैदानात उतरणार असल्याने कदम विरुद्ध देशमुख अशी लढत होणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.